सुषमा अंधारे यांची मुक्त संवाद पायी यात्रा तीस जानेवारीला मातृतीर्थ सिंदखेड राजा ते शिवतीर्थ मुंबईपर्यंत सुरू झाली आहे. जनतेशी संवाद साधत ही यात्रा सुलतानपूर मार्गे एक फेब्रुवारी रोजी लोणारला पोहोचणार आहे. लोणार येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेत शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, सहसंपर्क प्रमुख छगनदादा मेहत्रे, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या सभेत शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या सुषमा अंधारे या जनतेशी प्रत्यक्ष संवाद साधणार आहेत. तसेच पत्रकार दिनाचे औचित्य साधून लोणार तालुक्यातील सर्व पत्रकारांचे अंधारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार, बुलढाणा.
जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसेनेची रणरागिणी, शिवसेनेची वाघीण, शिवसेनेची हिरकणी सुषमाताई अंधारे यांना आपण फक्त टीव्हीवर, यूट्यूबवर, बातम्यांमध्येच बघितलेलं आहे. त्यांना प्रत्यक्ष भेटण्यासाठी, त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधण्यासाठी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भागवत चित्र मंदिरच्या ग्राउंडवर सायंकाळी सहा वाजता येणार ना? हजारोच्या संख्येने उपस्थित राहा.